सोलापूर जिल्ह्यातल्या अळण या ठिकाणी संतश्रेष्ठ सावता माळी याचं एक सुप्रसिद्ध मंदिर आहे. या मंदिराले देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून शिखर बैठक झाली नुकतीच. याच्यात या तीर्थक्षेत्राले अश्रेणी प्राप्त झाल्याच्यानं आता या ठिकाणचा विकास जो आहे झपाट्याने होणार आहे. त्या ठिकाणी सावता माळी याच्या पदस्पर्शाने पावन झाले विविध गोष्टी आहेत. हे जे विहीर दिसते या विहिरीच्या पाण्यातूनच संतश्रेष्ठ सावता माळी महाराज जे आहेत ना हे शेती करत होते. एकदम जबरदस्त हे ठिकाण आहे. पण लय दिवस झाले मागणी होती याची की बा याला आता याचा विकास झाला पाहिजे. आणि हे तुम्हाला जे शेत दिसून आलं ना, या शेतातच सावता माळी आपली शेती करत होते. आता हे संतश्रेष्ठ सावता माळी यांचं असणारं अळण या ठिकाणचं जे तीर्थक्षेत्र आहे याला राज्य सरकारनं अश्रेणी दिली आहे. याबद्दल दिग्गजाचे काय मत आहे ते आपण आता नक्की ऐकून घेऊ.
माझ्यासोबत नंदकिशोर म्हणजे नंदुभाऊ नावाचा एक पुरा तालुका विधानसभा क्षेत्र नंदुभाऊ वासनकर. नंदुभाऊ, काल एक निर्णय घेण्यात आला, जाळीचा देव म्हणजे जे आपले मानभोपंथीय संस्थान आहेत चारी चारी चार पाच आहे, त्याला विशेष निधी दिला गेला. याशिवाय दुसरी गोष्ट अशी आहे की एक माळी समाजचं म्हणजे काय म्हणतात ते चटणी भाकर, अजून ते विठ्ठलाचे मुळा आणि अवघा विठाई माझी असं काहीतरी खूप सुंदर देत आहेत.
आराध्य दैवत मुळा मुळा भाकर.
तर जे सावता माळी संस्थानचं अरणचं सोलापूरचं त्याला अश्रेणी दर्जा प्राप्त आला, काय प्रतिक्रिया आहेत तुमच्या?
खरं तर आजपर्यंत ते दुर्लक्षित होतं अरण हे क्षेत्र दुर्लक्षित, आणि आमचं ते आराध्य दैवत आहे सावता माळी. आणि महत्वाचं असं आहे का आजपर्यंत त्यांनी कोणतंही सरकार बसलं त्यांनी कधीच त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. खरं देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी आणि एकनाथजी शिंदे, अजित पवार यांनी, आणि त्यात खरंच सिंहाचा वाटा असा आहे का जे आपले फडणवीस साहेब आहे उपमुख्यमंत्री साहेब यांनी त्या अरणला अ दर्जा देऊन तिथं त्याचा विकास आता आज घडून आला. आणि आज आम्हाला सर्व माळी बांधवांना त्याचा एक स्वाभिमान आणि अभिमान वाटतो. आणि मुख्यमंत्र्याविषयी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याविषयी तर अति म्हणजे अति आम्हाला उत्साही झाला आणि आनंदही झाला आणि त्यांना खरोखर मानावं त्यांचे तेवढे आभार आहे. आणि तसंच मी मानवापंथी आहो आणि आपलं जे रिद्धपूर आहे हे मानवापंथाची काशी आहे आणि काशी असल्यावर तिथं बऱ्याच वेळा पैसे पडले पण पूर्ण निधी कधी कमी नाही आला. कधी कधी सरकार बदलल्यानंतर तिथला निधी कमी करण्यात येत होता, पण आज उपमुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी अदर्जा असून पुन्हा त्यांना भरघोस असा निधी दिला. तसाच मानवा पंथाचा जाडीचा देव आहे आणि जाडीच्या देवाला पण सर्व श्रद्धाळू जातात आणि त्यांना पण सुद्धा खूप तिथेही अदर्जाचा देऊन त्यांना तिथेही खूप निधी उपलब्ध करून दिला. आणि आणखीन असे तीन आहे का ज्या ठिकाणी त्यांनी दिले. खरोखर हे जे आहे ते आपल्या हिंदू संस्कृतीच्या हिशोबानं उपमुख्यमंत्री साहेब जे जे आमचे विकसित देवस्थान आहे त्यांना आणखीन कसं प्रबळ करता येईल, त्यांचा विकास कसा होईल आणि तिथं भाविक भक्त येणाऱ्याची संख्या कशी वाढत, त्या श्रद्धेचं स्थान कसं होईल, यासाठी माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे खूप मेहनत करत आहे आणि आम्ही त्यांच्या मागं पूर्ण ताकदीनं सध्या उभे आहे.
तर गोष्ट कशी झाली, आणखीन जर आपण एक विचार केला तर महाराष्ट्रात जर म्हणसाल तर हजारोच्या संख्येनं देवस्थान आहेत ना, लय पडझड झाली. आता डबल हाही निर्णय शासनानंच घेतलाय की जे सांस्कृतिक आपले जे धार्मिक स्थळ आहेत, जे ऐतिहासिक जुने आहेत, आता आपल्याला पंढरपूर, कोल्हापूर ते सारं माहीत आहे, पण अजूनही काही लहान लहान देवस्थान आहेत, त्या ठिकाणच्या मंदिराची दुर्दशा झाली, त्याच्यासाठी बी सरकारनं आता एक संवर्धन योजना काढली, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटते?
सरकार असं आहे ते तसं सरकार जे आहे फडणवीस साहेबाचं, ते हिंदूवादी आपलं बीजेपी सरकार आहे आणि ते जे जे आपले संस्थान छोटे छोटे देवस्थान आहे ते दुर्लक्षित आहे, ज्याचा विकास खरोखर व्हायला पाहिजे, ज्याच्या इकडे कोणी आजपर्यंत लक्ष सुद्धा दिलं नाही, ते आता पळून म्हणजे त्यांची दशा अशी झाली आहे का ते उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे, काही नामशेष होण्याच्याच मार्गावर आहे.
नामशेष झाले.
काही समाजकंटक त्यांच्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करून ते विध्वंस करायच्या मागे लागले. अशा याच्यात त्यांच्यावर जर सध्या उपमुख्यमंत्री साहेब यांनी, फडणवीस साहेबांनी जर त्यांच्यावर थोडंसं लक्ष दिलं, त्यांना ब क दर्जात जरी टाकलं आणि त्याचा उद्धार केला तर आपल्या हिंदू संस्कृतीचे जे पुरातन मंदिर आहे ते सुद्धा नव्याने उभारून तिथं आपले श्रद्धाळू जाण्याचा आणि आपल्याला देवस्थानाचा विकास होईल, यात काही शंका नाही आणि फडणवीस साहेब ते करतील यात माझं दुमत नाही.